आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईतील शिवाजी पार्क येथील महापौर निवास येथे आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारलं जाणार असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज येथे गणेश पूजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी सौरश्मी ठाकरे यांच्या हस्ते गणेश पूजन पार पडलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आरती केली. यावेळी युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईतील शिवाजी पार्क येथील महापौर निवास येथे आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य स्मारक उभारलं जाणार असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज येथे गणेश पूजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी सौरश्मी ठाकरे यांच्या हस्ते गणेश पूजन पार पडलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आरती केली. यावेळी युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते.
बाळासाहेबांचा राष्ट्रीय स्मारकातनाच युतीचा महामार्ग तयार होतोय की का असं आता चर्चा सुरू झाली आहे. युतीचा महामार्ग आता हा स्मारकातना तयार होतोय.
मला वाटतं आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि त्या शुभ दिवशी या बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीला राज्याच्या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वच ही ही जी वास्तू आहे आणि भोवतालची जागा आज त्या न्यासाकडे सुपूर्द केली आणि या ठिकाणी स्मारक समितीत ते आता बाळासाहेबांचं एक भव्य दिव्य असं स्मारक होईल. हा आमच्यासाठी ऐतिहासिक दिवस आहे, खूप आनंदाचा दिवस आहे. त्यामुळे अन्य कुठल्याही गोष्टीवर मी भाष्य करू इच्छित नाही. खूप खूप आनंदी आहे.
बाळासाहेब युतीचे शिल्पकार होते. युतीच्याच पुढचे भविष्याची नांदी मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांनी दाखवली आहे.
मला वाटतं आज कोणताही असा विषय नाही, हा राजनीतिक विषय नाही. आजचा दिवस एवढा आनंदाचा आहे, त्याच्यामध्ये राजकारणाचं कशासाठी आणतोय आपण कळत नाही. त्या विषयावर मी भाष्यही करू इच्छित नाही. आम्हाला या गोष्टीचा आनंद घेऊ दे.
शिवसेनेचे खासदार सांगतात की युती व्हावी उद्धव ठाकरेंना,
नाही, मला मला कल्पना नाही. आपण सातत्याने आम्ही वर्तमानपत्र तर तुमच्याकडनं ऐकतो, आम्हाला माहिती नाही.
पण खासदार
आमचं एकच आहे, आमची कार्यपद्धतीच अशी आहे. आमच्या पक्षाचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जी दिशा ठरवतील त्या दिशेने जाणारे आम्ही शिवसैनिक आहोत.
फॉर्म्युला फिफ्टी फिफ्टीचा
मला नाही माहिती, मी सांगितलं ह्या ते विषयच येत नाही आमचा. आदरणीय पक्ष उद्धवजी ठाकरे साहेब जे ठरवतील त्या दिशेने आम्ही जाणार आहे.
उद्धव ठाकरे जे निर्णय घेतील त्या दिशेने नेते जाणार, शिवसेनेचे खासदार जाणार, अशा पद्धतीचं शिवसेनेचे नेते आता भविष्यातलं भाकीत वर्तवत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट शाहीनसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
आणि तेरी भी चूप मेरी भी चूप असं सध्या शिवसेना आणि भाजपचं चाललेलं दिसतंय. बघा पुढची बातमी. आज शिवसेना प्रमुखांची त्र्याण्णवी जयंती आहे आणि जयंती निमित्तानं लाखो शिवसैनिक स्मृतीस्थळावरती आज येण्याची शक्यता आहे. सकाळपासून स्मृतीस्थळावरती नतमस्तक होण्यासाठी हजारो शिवसैनिक आले. तर बाळासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधत ठाकरे यांच्या स्मारकाचं गणेशपूजन हे केलं जा केलेलं आहे. तर एका शिवसैनिकानं छत्तीस हजार रुद्राक्षांमधनं बाळासाहेबांची प्रतिमा तयार केली.